आता मुख्य एक भाग आहे की जो आपल्याला दिगंबराचा जो आपला आजपासनं जप चालू होणार आहे, या महाजपाचा महासंकल्प आता आपल्याला इथं संपन्न करायचा आहे. तर मी मुळात आधी सगळ्यांना असं विचारतो, आपण तर आपल्या बसल्या जागेवरनं हा संकल्प तर सगळेजण करणारच आहेत, पण सगळ्यांचं प्रतिनिधित्व म्हणून या महाजपाचा संकल्प आणि कंकण हे आम्ही दोघांनी बांधलं तर चालेल का, हे मला तुम्हाला विचारायचं की या महाजपाचा प्रधान संकल्प आणि त्याचं कंकण जर आम्ही दोघांनी बांधलं तर आपल्याला सगळ्यांना चालेल का? मग आपण आधी या महाजपाचा हा महासंकल्प सोडूयात. आणि गुरुजी, या समस्त नांदेडकरांपासून प्रेरणा घेऊन मला आज सकाळपर्यंत आपले दत्तस्वरूप संभाजीनगरचे वाचक, पुण्यातले वाचक आणि पिंपरी चिंचवडचे वाचक, त्याचबरोबरीने Parbhani चे वाचक सगळे, या सगळ्यांनी एक सांगितलं की नांदेडकरांचा आदर्श आम्ही डोळ्यापुढे ठेवून आम्ही सुद्धा प्रत्येकजण 18-18 कोटीचं लक्ष आम्ही सुद्धा या जपाचं पार पाडू. तर सरते शेवटी आपल्याला Ganagapur पर्यंत हा जप 54 कोटीपेक्षा अधिक रीतीने हा आपला संपन्न होईल. तर आपण या महाजपाचा आधी संकल्प करूया. इकडे उभं राहू दे.
स्वामी महाराज जय. नेत्रोदकस्पर्शः अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा यस्मरेत् पुण्डरीकाक्षं स बाह्याभ्यन्तरः शुचिः सर्वं शुचिः. श्रीमन्महामङ्गलमूर्तये नमः. निर्विघ्नमस्तु. सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः।
हॅलो हॅलो हॅलो.
द्वादशैतानि नामानि यपडे शृणुयादपि।
रम्ये विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा
संग्रामे संकटे चैव विघ्नस्य न जायते।
शुक्लांबरधरं देवां शशिवर्णं चतुर्भुजां प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये।
प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये।
अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः हरस्तस्मै श्रीगणाधिपतये नमः।
सर्वविघ्नहर तस्मै श्रीगणाधिपतये नमः।
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके नारायणे नमोऽस्तु ते।
शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते।
सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषाभिमङ्गलम्।
सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषाभिमङ्गलम्।
एषां हृदयस्थो भगवान् मङ्गलायतनो हरिः।
येषां हृदयस्थो भगवान् मङ्गलाय तनो हरिः।
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि।
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे ते मनसा स्मरामि। लाभतेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः।
लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः। येषाम् इन्दुवरश्यामो हृदयस्थो जनार्दनः।
येषामिन्दुवरश्यामो हृदयतो जनार्दनः। यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवाणे तिर्मतिर्मम।
यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवाणे तिर्मतिर्मम।
सर्वेष्वारब्धकार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वराः।
सर्वेष्वारब्धकार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वराः।
यदिशवादिशन्तु सिद्धिं ब्रह्मेशान जनार्दनः।
देवादिशन्तु न सिद्धिं ब्रह्मेशान जनार्दनः।
विनायकं गुरुं भानो ब्रह्मा विष्णु महेश्वरं सरस्वतीं प्रणम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये।
विनायकं गुरुं मानव ब्रह्मा विष्णुमहेश्वरान् सरस्वतीं प्रणौम्यादौ सर्वकार्य। विश्वेशं माधवं ढुण्ढिं दण्डपाणिं च भैरवं वन्दे काशीं गुहां गङ्गा भवानीं मणिकर्णिकाम्।
वन्दे काशीं गुहां गङ्गा भवानी मणिकर्णिकाम्।
ॐ लक्ष्मीनारायणाभ्यां नमः।
ॐ उमामहेश्वराभ्यां नमः।
ॐ उमामहेश्वराभ्यां नमः। ॐ वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः।
सचेन्द्रगर्भाभ्यां नमः।
ॐ शचीपुरन्दराभ्यां नमः।
शचीपुरन्दराभ्यां नमः।
ॐ मातापितृचरणकमलेभ्यो नमः।
मातापितृचरणकमलेभ्यो नमः।
ॐ इष्टदेवताभ्यो ॐ कुलदेवताभ्यो नमः।
ॐ इष्टदेवताभ्यो नमः। ॐ कुलदेवताभ्यो नमः।
ॐ स्थानदेवताभ्यो नमः।
ॐ ग्रामदेवताभ्यो नमः।
ॐ वास्तुदेवताभ्यो नमः।
ॐ स्थानदेवताभ्यो नमः।
ॐ एतद्धर्मप्रधानदेवताभ्यो नमः।
ॐ वास्तुदेवताभ्यो नमः।
सर्वेभ्यो देवेभ्यो नमः।
भ्यो देवेभ्यो नमः।
सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः।
ब्राह्मणेभ्यो नमो नमः।
विष्णुर्विष्णुर्विष्णुः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणो द्वितीये परार्धे श्री श्वेतवाराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे कलिप्रथमचरणे भारतवर्षे भरतखण्डे जम्बुद्वीपे दण्डकारण्ये देशे श्रीमद्गोदावर्याः उत्तरे तरे शालिवाहनके बौद्धावतारे रामक्षेत्रे रामास्मिन् वर्तमाने विश्वावसो नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्मऋतौ आषाढमासे शुक्ले पक्षे द्वादशी आयातिथौ इन्दुवासरे अनुराधा दिवस नक्षत्रे
पुरुषस्य विष्णोराज्ञा प्रवर्तमानस्य ब्रह्मणो द्वितीय श्री दण्डकारण्ये देशे गोदावर्याः उत्तरे तरचाभ्यमे बौद्धावतरे रामक्षेत्रे विश्वावसु नाम संवत्सरे ग्रीष्मऋतौ षाण्मासे शुक्ले पक्षे तिथौ दिवस नक्षत्रे कर्कस्थिते वर्तमाने चंद्रे मिथुन राशिरे सविता सूर्ये मिथुनस्थिते देवराजगुरौ शशेषु ग्रहेषु यथा यथं
सूर्ये मिथुनराशि देवराजगुरौ शेषेषु ग्रहेषु यथा यथं राशि स्थानानि स्थितेषु सत्स्व एवं गुणविशेषेण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ भारद्वाजाङ्गिरसभारस्वत्यत्रिप्रौरान्वित भारद्वाज
तत्सु एवं गुणग्रहताया शोभा पुण्यतिथौ
प्रत्येकाने आपापल्या गोत्राचा उच्चार करावा.
गोत्रोत्पन्नः ऋग्वेदान्तर्गत आश्वलायन सूत्र।
प्रत्येकाने आपापल्या गोत्राचा उच्चार करा. हा आपला सगळ्यांचा सामुदायिक संकल्प आहे.
प्रत्येक आपापलं जन्मनाव घ्यावं. हा म्हणायचं मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम चातुर्मास पुण्यपर्वकाल निमित्तम भगवान दत्तात्रेय देवता कृपा आशीर्वाद प्राप्त्यर्थम मन इच्छित मनोकामना सिद्ध्यर्थम श्री दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा अस्य महामंत्रस्य सामूहिक 18 कोटी जप एकतंत्रेन अहम करिष्ये। तत्रादौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थं गणपति सद्गुरुनाथ देवा स्मरणं च करिष्ये। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
तर असं आहे की आपल्याकडे वेळ कमी आहे आणि आपल्याला कामं जास्त करायची आहेत. तर मी काय करतो की सगळ्यात पहिल्यांदा आधी आपला सगळ्यांचा संदीपक जो आहे दीपक, त्याला मी बोलवतो. आज ग्रंथ तुला आपल्या सगळ्यांच्या वतीने होणार आहे. तर ग्रंथतुलेमध्ये जी काही चांदी जी आहे, कारण खरं सांगू का की तुमचं आलेलं सगळं दान इतकं की ते अजून काढून बघणंही झालेलं नाही, कारण तेवढं शक्यच नाही आज इथं बघणं. फक्त एवढं सांगतो की आपल्याजवळची जी आज चांदी आहे ती चांदी तुमच्यापर्यंत पाठवतो, तुम्ही त्याला प्रत्येकजण हात लावा आणि मग आपण ही ग्रंथ तुला करू. आणि ज्या वेळेला रथयात्रा आपल्या नांदेडमध्ये येईल त्यावेळेला त्या चांदीच्या पालखीत विराजमान स्वामी महाराजांचं दर्शन तुम्हाला निःसंशयपणे घेता येईल. तर मी एकीकडं ही चांदी तुमच्या सगळ्यांकडे पाठवतो, आपण जागेवरनं फक्त आपल्या हाताचा स्पर्श त्याला करा. आणि आपण आज दिगंबरा या महामंत्राचा जपाचा संकल्प सोडलेला आहे. तर मला असं वाटतं की आपण थोड्याशा जलद गतीमध्ये आज एक माळ आपण घ्यायची का? जर एक माळ संगीताच्या तालावर आपण जर घेतली तर आपल्याला या संगीत नाम जपाची सुद्धा एक चुणूक लक्षात येऊन जाईल. आणि जेणेकरून आज इथं जवळपास 3000 पेक्षा जास्त लोक आहेत, तर आपला 3 लाख जप हा आजच इथं पहिल्यांदा आपला संपन्न होईल. तर मी सगळ्या वाद्यवृंदाला सांगतो की आणि एक जण माळ घ्या, कुणीही माळ घेताना तुमचा एक मणी आणि आमचा एक मणी या पद्धतीने माळ घ्या आणि थोडी द्रुत गतीमध्ये माळ होऊ द्या.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद
यांचं झालं की आपण म्हणायचं
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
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 दिगंबरा दिगंबरा वल्लभ दिगंबरा।
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद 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 वल्लभ दिगंबरा।
दिगंबरा दिगंबरा Shripad Vallabh दिगंबरा।
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ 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 दिगंबरा।
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा।
दिगंबरा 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 दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 अवधूत चिंतन श्री गुरुदेव
दत्त स्वामी महाराज की जय।
आता या नामजपाविषयी मी एक 2 मिनिटात सांगतो की जेणेकरून तुम्हालाही लक्षात येईल आणि फेसबुकच्या माध्यमातून जे बाकीच्या ठिकाणचे सगळे आपल्या देशातले विदेशातले जे काही सगळेजण या महासंकल्पात सहभागी होत आहेत त्यांच्याकरता सांगतो की बा आपल्याला देवाची भक्ती करायची आहे, ती भीतीने नाही करायची, प्रेमाने करायची आहे. आणि प्रेमाने भक्ती करण्याकरता या नाम जपामध्ये आपली सुलभता किती राहणार आहे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. या नाम जपाकरता कुणालाही एका जागेवर बसायचं नाहीये. तुमच्या हातात माळ असली नसली याचं काही घेणं देणं नाहीये. फक्त एवढंच आहे की दिवसभरातनं 1 तास जप पूर्ण व्हावा. मग आपल्याला सलग 1 तास जर देता येत नसेल तर आपण 20-20 मिनिटं दिवसातनं 3 वेळेला, 15-15 मिनिटं आपण 4 वेळेला किंवा 10-10 मिनिटं 6 वेळेला, या पद्धतीने आपण आपल्या हातातलं काम करत येता जाता उठता बसता प्रवास करताना आपण हा जप करायचा की 1 तासाचा जप आपला दिवसभरातला झाला की आपल्या 10 माळी या पूर्ण झाल्या. त्याच्याकरता कुणाला हातात माळ घ्यायची गरज नाहीये किंवा काहीही नाही आणि बाकी कुठलाही याच्याकरता कठीण नियम नाहीये. कारण बऱ्याच जणांना दडपण असं आलं की 1 तास बसायचं का, काय करायचं का, तर नाही. देवाची भक्ती करताना मोकळेपणाने करायची की ज्या योगे देवाचं सानिध्य आपल्याला ठाई ठाई जाणवेल. मी प्रवासात असलो, माझा प्रवासात जप चालू असला तर त्या प्रवासात काही विघ्न येणार असेल तरी या जपाने ते दूर होऊ शकेल. आणि देवाची भक्ती करण्याकरता या कुठल्या भिंतीची काहीही गरज नाहीये. तर अशा सुलभ पद्धतीने आपल्याला या जपाची नाम साधना करायची आहे. आणि यातनं आपल्याला काय साधायचंय तर हे नाम आपल्या अंतरंगात आपल्याला भिनवायचंय, उतरवायचंय. त्याच्याकरता आपण सलग रीतीने 1 तास ज्याला शक्य त्यांनी 1 तास, ज्याला 20-20 मिनिटं शक्य त्यांनी 20-20 मिनिटं, ज्याला 15-15 मिनिटं शक्य त्यांनी 15 मिनिटं, ज्याला 10 मिनिटं 10-10 मिनिटं शक्य त्यांनी 10 मिनिटं. तसंच याच्यापूर्वी आपण जी भिक्षापात्र दिली होती त्याच्यात भिक्षा वाढताना जप करायचा किंवा बऱ्याच जणांचे दिगंबराचे घंटे पण चालू आहेत, तर त्यांनी वेगळा हा जप करायची गरज नाही. ज्यांचा घंटा चालू आहे तोच घंटा इकडे डायव्हर्ट केला तरी अडचण नाही. आणि दर 7 दिवसांनी आपला ग्रुप तयार होईल, त्या ग्रुपवर आपण आपल्या जपाची संख्या टाकत जायची. रोज 1 तास झाला की आपल्या 10 माळी झाल्या. या हिशोबाने दर 8 दिवसाला आपली संख्या आपण ग्रुपवर टाकायची. आणि स्वामी महाराजांच्या प्रेरणेने एक गोष्ट सांगतो की या जपामधले जे टॉपर राहणार आहेत, या जपामध्ये जे टॉपर राहणार आहेत त्यांना स्वामी महाराजांच्या तर्फे त्यांना दत्त यात्रा स्वामी महाराज घडवणार आहेत. की जे टॉपर राहतील हे टॉपर आपल्याला Ganagapur ला आपण जाहीर करू आणि तिथं त्यांना स्वामी महाराज म्हणजेच आपलं गुरुतत्व प्रदीप परिवारातर्फे त्यांची एक आपण या दत्तयात्रेची एक सहल त्यांची आयोजित केल्या जाईल. फक्त टॉपर राहण्याकरता आपल्याला क्वालिटी मात्र मेंटेन करा, क्वांटिटीच्या नादाला लागलं तर क्वालिटी जाऊ देऊ नका, कारण या जपातनं आपल्याला आपल्या स्वतःचा आत्मोद्धार साधायचा आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि आता आपण गुरुचरित्राकडं चिंतनाकडं वळूया. जपाच्या बाबतीत आता तर काही कुणाच्या मनात काही संदेह राहिलाय का मला सांगा, की बऱ्याच जणांनी घाबरून नावं दिली नाहीत की एक तासभर रोज बसायचं कसं, तर आता कुठलाच संदेह नाहीये. आणि ज्यांना दिवसभर शक्य आहे अशांनी दिवसातनं 2 तास करा, 3 तास करा, काही अडचण नाही. पण येन केन प्रकारे या एक पारायणाची आपल्याला आठवण, आणि जी आठवण अशी की जी आपल्या स्वतःच्या आयुष्याला आमूलाग्र बदल त्यातनं या जपाच्या माध्यमातनं निसंशयपणे घडेल. तर ज्यांनी नावं दिलेली आहेत त्यांचंही ठीक आहे, आणि बाकीच्यांना ज्यांना नावं द्यायची आहेत आता ही सगळी सुलभता पाहिल्यानंतर त्यांनी सुद्धा आज दुपारून स्वामी महाराजांच्या तिथं आपलं नाव आणि नंबर हा आणून तिथं ठेवायचा, म्हणजे त्याला सगळ्यांना या जपामध्ये सहभागी होता येईल. तर आता आपण गुरुचरित्राच्या चिंतनाकडं वळूया.